टेकाडी खोरे ले आऊट परिसरात 2,97,000 रुपयांची घरफोडी, सोन्याचे दागिने घेऊन आरोपी फरार, पोलिसात गुन्हा दाखल. कन्हान शहरातील टेकाडी खोरे ले आऊट परिसरात 2,97,000 रुपयांची घरफोडीची घटना उघडकीस आली. यामुळे नागरिकांमध्ये चांगलेच भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार रविवार दिनांक 10 डिसेंबर रोजी नीरज देवनाथ चौहान, वय वर्ष 32, राहणार टेकाडी यांच्या आईवडील घराला कुलूप लावून उत्तर प्रदेश येथील लग्नाला गेले होते. घरी कोणी नसल्याने नीरज यांच्या काकाचा मुलगा सुमित चौहान हा घराची देखरेख करत होता. बुधवार दिनांक 13 डिसेंबर रोजी रात्री 10 वाजता नीरज यांच्या काकाचा मुलगा सुमित हा नीरज याच्या घरी झोपायला गेला असता घरच्या समोरील दरवाजा आतून लॉक केला होता आणि खिडकीचं ग्रिल तुटलेलं होतं. सुमित याने नीरजला माहिती देऊन तुटलेल्या ग्रिलच्या खिडकीतून घराचा आत प्रवेश केला असता घरातील सर्व सामान सर्वत्र पसरलेले दिसले. सुमित याने नीरजला घरी चोरी झाल्याची माहिती दिल्याने गुरुवार दिनांक नीरज हा बँगलोरवरून घरी परत येऊन पाहणी केली असता लॉकरच्या अलमारीमध्ये ठेवलेले जुने सोन्याचे दागिने यांच्यासह एकूण 2,97,000 रुपयांचा मुद्देमाल दिसून आला नाही. कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश करून सोन्याचे दागिने चोरून पसार झाल्याने कन्हान पोलिसांनी नीरज चौहान यांच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित कुमार आत्राम हे करीत असून आरोपीचा शोध सुरू आहे. प्रतिनिधी ऋषभ बावनकर सोबत पुढाकार समाचार, कन्हान, नागपूर.